मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या खांबलिंगेश्वर म्हसोबा यात्रेची यंदा अत्यंत शांततेत आणि निर्विघ्नपणे सांगता झाली आहे. दिनांक 3 जानेवारी रोजी मुरबाडचे तहसीलदार अभिजित देशमुख यांच्या हस्ते शासकीय पूजा पार पाडून खांबलिंगेश्वर म्हसोबा यात्रेला अधिकृत सुरुवात झाली होती. तब्बल 10 दिवस चाललेल्या या यात्रोत्सवात लाखो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. यात्रेदरम्यान कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी अवैध धंद्यांना कडक छाप लावत पोलीस प्रशासनाने विशेष दक्षता घेतली होती. मुरबाड उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल लाड यांच्या मार्गदर्शनाखाली मुरबाड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब एडगे आणि त्यांच्या पोलीस पथकाने चोख बंदोबस्त ठेवत यात्रोत्सव शांततेत पार पडला. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल यात्रेच्या सांगतेनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या सत्यनारायण महापूजेचा मान यंदा सपत्नीक वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब एडगे यांना देण्यात आला.
दादासाहेब शिवनामयोगी यजमानस्य सपत्नीक म्हणायचं आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थम् अस्माकं सहकुटुम्बानां सहपरिवाराणां सहग्रामस्थानां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभि मनस्पतः वृद्ध्यर्थं म्हसानाम्ने हात जोडून गणपतीचं पुन्हा नामस्मरण करायचं. कोणते शुभ करायचं, शुभ गणपती. ॐ गणनान्त्वां गणपतिं हवामहे कविकवीनामुपश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणं ब्रह्मण. ॐ नानारत्नसमायुक्तकार्तारस्वरविभूषितम् आसनं देवदेवेश प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतं श्रीमहागणपतये नमः. आसनाध्यक्षं समर्पयामि.
चलेगा.
मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माना स्मरणेन मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित फळा गौरी कुमरा, चंदनाची मूर्ती कुंकुम केशरा, हिरे जडिता मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणेन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर बंधना, सरस्वत वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव.
हा.